Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
कुठलाही प्रसंग आला तर या महाराष्ट्रानं त्याचं नेतृत्व केलं आहे. आज महाराष्ट्राला वाचवायची वेळ आलेली आहे. या महाराष्ट्रातल्या तरुणांनी ताकदीनं महाराष्ट्राच्या बाजूने उभा राहायला पाहिजे. जे जातीय तेढ, जातीयवाद, या भांडणं, दंगली जे सुरू आहेत यापासून सावध राहायचं असेल तर आपण ताकदीनं या महायुतीशी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या सोबत ताकदीनं उभं राहण्याची आवश्यकता आहे. ही काळजी आपण सगळ्या लोकांनी घेण्याची गरज आहे. आता शरद पवार देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणतात यांनी पार्ट्या फोडल्या, यांनी अमुक केलं. अरे कोलांट्या उड्या घेण्यामध्ये जर सुवर्ण पदक द्यायची वेळ आली तर जगात एकमेव नाव आहे शरद पवारांचं, जगात एकमेव नाव. इतक्या कोलांट्या उड्या त्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये आतापर्यंत खाल्लेल्या आहेत. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आता दोन हजार एकोणीस पर्यंत सगळ्यात जास्त कोलांट उड्या खाल्ल्या असतील तर त्या शरद पवारांनी खाल्ल्या आहेत. शुक्रवारची घटना आहे. शुक्रवारी तुम्ही टीव्हीला बघितलं असेल की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान युक्रेनला गेले होते. बातमी बघितली का? युक्रेनमध्ये युद्ध सुरू आहे, रशियाचं आणि युक्रेनचं. आपले नेते पंतप्रधान युक्रेनला भेटीसाठी गेले आणि दुसऱ्या दिवशी रशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी पुतीननी घोषणा केली, जोपर्यंत नरेंद्र मोदी साहेब युक्रेनच्या भूमीवरती आहेत तोपर्यंत युद्ध बंद, युद्ध विराम. ही आपल्या नेत्याची ताकद आहे, ही आपल्या पंतप्रधानांची ताकद आहे. मला शरद पवारांना आवाहन करायचं आहे, तुम्ही मोदी साहेबांच्या वरती टीका करता, मोदी साहेबांची मापं काढता. आमचे नरेंद्र मोदी जेव्हा युक्रेनमध्ये जातात तेव्हा दोन देशाचं युद्ध थांबवलं जातंय. तुम्ही किमान तुमच्या घरातलं तरी भांडण मिटवा आणि मग नरेंद्र मोदी साहेबांची मापं काढायचं काम करा. जाऊ द्या, दुसरं तिसरं शेजारचं पण मी सांगत नाही, घरामधलं तुम्ही फक्त भांडण मिटवा, नरेंद्र मोदी साहेबांची मापं काढायच्या भानगडीत पडू नका. आणि त्यांच्या तर कोल्या कुत्र्यांनी तर या भानगडीत पडूच नये, या विषयावरती बोलू नये. अरे या भारताच्या बाबतीमध्ये जी भूमिका नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली आहे त्याच्यापेक्षा दुसरी भूमिका कुणीच घेऊ शकत नाही त्या नेतृत्वापेक्षा. तुम्ही कशाला मापं काढता? अरे पाकिस्तानमध्ये जेवढे आतंकवादी नसतील त्याच्यापेक्षा जास्त गद्दार या भारतामध्ये आहेत आणि त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आपल्या तरुण मुलांनी. भारताच्या बाजूची भूमिका कोण घेताय, भारताच्या विरोधातली बाजू कोण घेताय, नुसतं राजकारण कोण करताय, या विषयाकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. नुसतं राजकारण, मी या पार्टीचा आहे, मी त्या पार्टीचा आहे, हे तुम्ही सोडून द्या.
हे तुम्ही भारताच्या हिताची भूमिका कोण घेताय याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आज लोकसभेमध्ये काय परिस्थिती झाली आपण बघितलं. एवढं केंद्र सरकारनं दिलं, एवढं राज्य सरकारनं दिलं, तरी लोक काही काही आपली उधळली. मग काय झालं उधळून? परत पंतप्रधान झालेच ना नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा. आज पाच वर्ष तर ते हटत नाहीयेत. मग ते हे निघतील ते निघतील. अरे असली स्वप्न तुम्ही बघत राहा, त्यातून काही उपयोग होणार नाही. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पाच वर्ष पंतप्रधान राहणार आणि परत दोन हजार एकोणतीस ला परत भारतीय जनता पार्टी आणि एनडीएचं सरकार परत केंद्रात येणार. मग तुम्ही काय करणार आहे? तुम्ही काय करू शकत नाही. तुम्हाला ना लोकांचं हित कळालं ना लोकांची भूमिका कळाली. साठ वर्ष हे काँग्रेस देशामध्ये सत्तेमध्ये होतं तेव्हा त्यांना जातनिहाय जनगणना आठवली नाही. आता ओबीसीचे मतं पाहिजेत, मग काँग्रेसचे राहुल गांधी म्हणतात की जातनिहाय जनगणना करा. तुमचं एवढे वेळा पंतप्रधान होते, एवढ्या वेळा सरकार होते, तुम्ही कधीच भूमिका घेतली नाही. अरे आज भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातलं सरकार उपेक्षित लोकांच्यासाठी किती भूमिका घेत आहे. आता एम एम नाना, दौलत नाना यांची मागणी होती की रामोशी समाजाचं महामंडळ स्थापन झालं पाहिजे. किती वर्षाची मागणी होती. आपल्या सरकारनं भूमिका घेतली, महामंडळ स्थापन केलं, नाभिक समाजाचं महामंडळ स्थापन केलं, वडार समाजाचं महामंडळ स्थापन केलं, लिंगायत समाजाचं महामंडळ स्थापन केलं, गुरव समाज किती छोटा समाज आहे, गुरव समाजाचं महामंडळ स्थापन केलं. आज त्यांचे प्रतिनिधी मंत्रालयात जातील ना. अरे आम्ही कधी मंत्रालयच बघितलं नाही, आमच्या लोकांनी कधी विधान भवन बघितलं नाही. मंत्री कुठं बसतात, मुख्यमंत्री कुठं बसतात, मंत्रालय कसं चालतं या महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना माहित नाही. आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अशी अशी महामंडळ स्थापन करून आज आमच्या उपेक्षित घटकातल्या लोकांना मानाचं स्थान देण्याचं काम हे आता या सरकारनं केलेलं आहे. आणि त्यामुळं या माध्यमातून खूप साऱ्या योजना लोकांच्या पर्यंत जातील, लोकांना ताकद मिळेल, अशा पद्धतीचं काम राज्य सरकारचं सुरू आहे. आणि त्यामुळं आज नितेश राणे साहेब आलेले आहेत. सदाभाऊ खोत सारखा एका छोट्या कुटुंबातला माणूस, मरळनाथपूरवाडी छोटं गाव आहे पडळकरवाडी सारखंच, एका सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा दुसऱ्यांदा विधान परिषदेचा सदस्य होतोय. कोण शिफारस करायला नाही आहे. काय कोण सदाभाऊ शिफारस करायला? आम्ही दोघंच एकमेकाला. सदाभाऊ त्यांच्या भाषणामध्ये सगळा विषय बोलतील. अरे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना शिफारस करायला माणूस नाही. इथून आठशे किलोमीटर वरती नागपूर आहे, तिथला एक देवेंद्र फडणवीस नावाचा व्यक्ती आमच्यासारख्या लोकांच्या वरती लक्ष ठेवतो, विदाऊट शिफारस महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य करतो. हे सोपं नाही आहे. हे सदाभाऊच्या बाबतीमध्ये, हे माझ्या बाबतीमध्ये, महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक नेते आहेत. एम एम नाना तुम्हाला आम्ही प्रयत्न केला होता पण झाला विषय आता. म्हणजे एवढं सोपं नाही या गोष्टी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत अनेक मावळे होते, अनेक ताकदीचे मावळे होते, त्यांना जात पात हा विषय नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज आणि ते टिकवण्यासाठी काम करायचं. छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत गडावरती जात नाही, जोपर्यंत गडावरती जाऊन तोफेचा आवाज येत नाही, तोपर्यंत मी पावनखिंड सोडणार नाही. बाजी प्रभू देशपांडे रक्तबंबाळ झाले, परंतु कानावरती जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत मी माझा प्राण सोडणार नाही. हे बाजी प्रभू देशपांडे होते. त्याच बाजी प्रभूंच्या विचाराचा, त्याच बाजी प्रभूंच्या रक्ताचा अंश असणारा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांनी ठरवलं या महाराष्ट्राचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत देवेंद्रजी फडणवीस बाजूला हटणार नाही. कुणी किती टीका करू द्या, काही करू द्या, आणि आमच्यासारखे मावळे आहेत, बाजी प्रभू सारखे लढणारे, खिंड लढवणारे, जोपर्यंत आमचा राजा त्यांचं या महाराष्ट्राच्या बाबतचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी सदाभाऊ असतील, मी असेल असेल नितेश राणे साहेब असतील, असे असंख्य मावळे या महाराष्ट्रामध्ये आहेत की जे विचारावरती काम करतात, जातीवरती काम करत नाहीत. अरे देवेंद्र फडणवीस जर जातीवादी असते तर हा धनगराचा पोरगा महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य झाला असता का? देवेंद्र फडणवीस साहेब जर जातीवादी असते तर सदाभाऊ खोतांसारखा एका शेतकऱ्याचा पोरगा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सदस्य झाला असता का? महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाला असता का? रामभाऊ सातपुते सारखा एका ऊसतोड मजुराचा पोरगा माळशिरस विधानसभेचा आमदार झाला असता का? नंतर सोलापूरच्या लोकसभेचा उमेदवार झाला असता का? हे शक्य होतं का? हे शक्य नाही. कालच्या विधान परिषदेमध्ये तुम्ही यादी बघा, अमित गोरखे नावाचा एक मातंग समाजाचा पोरगा कुठलाही राजकीय वारसा नाही, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य झाला. योगेश टिळेकर नावाचा एक तरुण तडफदार माळी समाजाचा पोरगा या महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा आमदार झाला. हे कसं काय होतंय? हे नेतृत्व त्या ताकदीचं आहे, हे नेतृत्व त्या क्षमतेचं आहे. आणि मला खरं तर वाईट वाटतं नितेश राणे साहेब, देवेंद्र फडणवीसांच्या वरती जेव्हा टीका करतात लोक तेव्हा त्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे लाभार्थी, देवेंद्र फडणवीस साहेबांचे लाभार्थी, अरे कुठं आहे तुम्ही? हे आज आम्ही बोलणं गरजेचं नव्हतं, पण वाईट वाटतं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. अरे देवेंद्र फडणवीसांच्या नावानं आम्हाला तिकीट मिळतं, आमदारकीचं तिकीट मिळतं, नेता आमच्या पाठीमागे उभा राहतो, भारतीय जनता पार्टी आमच्या पाठीमागे उभा राहते, भारतीय जनता पार्टीचं आम्हाला तिकीट मिळतं आणि तुम्ही सगळे लाभ घेता आणि आपल्या नेत्यावरती, आपल्या पार्टीवरती ही लोक जेव्हा टीका करतात तेव्हा तुम्ही गप्प बसता. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. पण त्या सगळ्या लाभार्थ्यांना माझी विनंती आहे, आता माझ्यावरती सगळे खवळतील, पण हे बोललं पाहिजे.
अरे आपला नेता जेव्हा रक्तबंबाळ होतो, अरे आमच्यावरती एक दिवस टीका झाली तर आम्हाला वाईट वाटतं. देवेंद्र फडणवीसांच्या वरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही टीका करता आणि ते विनाकारण टीका, त्या टीकेमध्ये काही अर्थ नाही. कुठलाही विषय घ्यायचा देवेंद्र फडणवीस, कुठलाही, अरे काही संबंध नाही, संबंध नाही, तुम्ही काही तपासत नाही. अरे आपले कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे भारतीय जनता पार्टीच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बाजूने ठामपणे उभं राहायची. आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. अरे आमदारकी येतात, आमदारकी जातात, त्यामध्ये काय एखाद्या निवडणुकीमध्ये आपण जिंकू, एखाद्या निवडणुकीमध्ये हरू, पण जे आपलं तत्व आहे, ज्या पार्टीमुळे आपण उभा आहे, अरे आज आम्ही भारतीय जनता पार्टीमुळे इथं उभा आहे. आज भारतीय जनता पार्टीमुळे पंकज दबडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता आणि त्याच्या पाठीमागे तुमची फौज उभा राहिली. हे संघटनेमुळे होतं, हे पक्षामुळे होतं, हे पार्टीमुळे होतं, हे आपले नेते आपल्या जेव्हा पाठीमागे ठामपणे उभा राहतात त्यांच्यामुळे होतं. आणि त्यामुळे जी पार्टीला कुणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल, नेतृत्वाला कुणी जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल, चुकीच्या पद्धतीनं टीका करण्याचा प्रयत्न करत असेल, तर मग आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा गप्प बसणार नाही. आम्ही त्याच ताकदीनं या महाराष्ट्रातल्या या महाविकास आघाडीतल्या नेतृत्वांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हे पंकज भैयाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मेळामध्ये आपण सगळ्यांनी आपली भूमिका ठामपणे घेतली पाहिजे, त्या ताकदीनं आपण बोललो पाहिजे. उठसूट कोणी बोलावलं आणि आपण ऐकून घ्यायचं असं होत नाही. राणे साहेबांच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या तुम्ही सगळ्या बातम्या बघत जावा, त्यांची भूमिका बघत जावा, सदाभाऊची भूमिका बघत जावा. अरे वैचारिक भूमिका आहे. आम्ही ज्या भूमिका मांडतोय ते काय नुसतं आमच्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहायचं म्हणून भूमिका मांडत नाही. आम्ही ज्या भूमिका मांडतोय ते वैचारिक भूमिका मांडतोय. त्या भूमिका तुम्ही विचारानं खुडून टाका, नाहीतर उगाच मग म्हणायचं सदाभाऊच्या मागे कोण आहे, गोपीचंदच्या मागे कोण आहे. अरे आमच्या मागे कोण नसतं तर आम्हाला काय आमचं देखणं पण बघून घेतलंय काय पार्टीनं? आमच्या मागे लोक आहेत ना, त्यामुळेच आम्हाला पार्टीने घेतलंय ना, का असंच घेतलंय आम्हाला? मग तुम्ही निवडणुकीत लढला का, मग तुम्ही निवडून आला का? अरे असं निवडणुकीत आम्ही जिंकलो नसेल याचा अर्थ काय आम्ही भूमिका घ्यायची नाही का? आम्ही काय बोलायचं नाही का? आम्ही ज्या भूमिका घेतो त्या भूमिकेवरती तुम्ही ठामपणे बोला, त्या भूमिकेवरती तुमचं स्पष्टीकरण आलं पाहिजे. लोकसभेमध्ये म्हणले संविधान धोक्यात आहे, लोकसभेमधले संविधान धोक्यात आहे. अरे ज्यांना कधी संविधानाचं काय पडलं नव्हतं, मतासाठी ती लोक बोलत होती. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा याच काँग्रेसवाल्यांनी लोकसभेला पाडलं, एकदा त्यांचा पीए ला त्यांच्या विरोधात उभा करून पाडलं. ती लोक बाबासाहेबांच्या बद्दल बोलतात, ती लोक संविधानाच्या बद्दल बोलतात. हे लोकसभेला तुमचं चाललं, हे विधानसभेला चालणार नाही. आणि त्यामुळे खानापूर मतदारसंघातील सगळ्या लोकांना मी सांगतो की तुम्ही ताकदीनं सगळे कामाला लागा. भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळामध्ये पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे, तळागाळामध्ये पोहोचवण्याचं आपलं काम आहे. ते काम आपण मेहनतीनं करू, चिकाटीनं करू. तुमच्या जे मनात आहे ते आपण शंभर टक्के करू, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, त्याबद्दल अजिबात तुम्ही काळजी करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.